आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौफुली ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे विश्रामगृह या दरम्यान काँक्रिटीकरण करण्यात आलेले आहे. गेल्या आठवड्यात या काँक्रीट कामांमध्ये वरून सिमेंटची कलई मारण्याचं काम सुरू होते. विशेष म्हणजे रस्त्याचे काम आठ महिन्यांपूर्वीच झालेले आहे आणि आता सिमेंटची कलई मारण्याचं काम सुरू आहे. हे सर्व काम संशयास्पद आहे. कामाचा दर्जा हा निकृष्ट असल्याचा आमचा आरोप असून त्यांची टाटा कन्सल्टन्सी सारख्या तज्ज्ञ बाह्य परीक्षकांकडून तपासणी होणे आवश्यकता आहे. म्हणून या निवेदनाद्वारे मागणी करतो की या रस्त्याची रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित ठेकेदार, अभियंता यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. अन्यथा येत्या काही दिवसात पूर्वसूचना न देता जनआंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी, अशी मागणीचे निवेदनात स्थापत्य अभियंता पंकज भांबरे यांना भारतीय काँग्रेस पार्टीचे नगरपंचायत विरोधी पक्षनेते सुनील चौधरी यांनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम अधिकारी आणि प्रशासन नेहमीच शिंदखेडा शहराकडे दुर्लक्षित आहे अशी सर्वसामान्य जनमानसात चर्चा सुरू आहे. यावर कोणीतरी आवाज उठवतो, मात्र त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत असतात. अशा वेळी नगरपंचायतचे विरोधी पक्षनेते हे सातत्याने अशा जनसामान्यांच्या विविध प्रश्नांसाठी पुढे येत असतात, मात्र त्यांच्या सोशल मीडियातून होत असलेली चर्चा ही चांगलीच गाजते आणि सत्य काय असते नगरवासियांना दाखवतात नेहमी. मात्र काही लोकांमध्ये शंका येऊ लागते, पण त्यांनी आज सारा जनतेसमोर आवाज माझा नाही तर सर्वसामान्य आम लोकांसाठी आहे असं स्पष्ट शब्दात त्यांनी प्रसिद्धी माध्यमाची सांगितले.
आज सतरा दहा दोन हजार पंचवीस शिंदखेडा सारा बांधकाम विभाग या ठिकाणी मी तक्रार दिलेली आहे. मागील चार दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी चौफुली वरपाडा रोड तर बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग ऑफिसपर्यंत जे आठ महिन्यापूर्वी काँक्रिटीकरण झालेलं आहे, ते काँक्रिटीकरण अतिशय निकृष्ट दर्जाने झालेलं आहे. त्या काँक्रिटीकरणावर ठेकेदाराने आठ महिन्यानंतर अतिशय सिमेंटचं पाणी टाकून लेप टाकण्याचा प्रयत्न करून ते काम निकृष्ट दर्जाचं लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज मी निवेदन सादर केलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी माझं निवेदन स्वीकारून अतिशय त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून त्या रस्त्याबाबत विल्हेवाट कशी करायची आणि ठेकेदारावर कशी कारवाई करायची या ठिकाणी मला त्यांनी सांगितलेले. तरी ह्या रस्त्याची कामाची मी टाटा कन्सल्ट मार्फत चौकशी व्हावी या ठिकाणी या तक्रार आज केलेली आहे आणि दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. रस्ता हा शिंदखेडा शहरासाठी या रस्त्यावर मुळे पी आय साहेब असतील, एज्युकेशनचे विद्यार्थी असतील, शिक्षक वर्ग असेल, मोठ्या प्रमाणात खेड्यावरचे वरपडा, नेवाडा, सोनेवाडी अतिशय मोठे जड वाहनं आणि रहदारी मोठ्या लाखोच्या प्रमाणावर ह्या रस्त्यावर आहे. तरी ह्या रस्त्याचा करोड रुपयाचा भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय. त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी या कार्यालयाला मी आज तक्रार दाखल केली आणि संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करावी ही विनंती. असे न झाल्यास मी भविष्यात जन आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.